नमस्कार, चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजची रेसिपी आहे मस्त असे मेथीचे थेपले. हे मी घरीच बनवलेले आहेत, बिलकुल बाजारातून आणलेले नाहीत आणि असेच बाजारासारखेच छान झालेले आहेत मेथीचे थेपले. पातळ असले तरीही ते कडक झालेले नाही, अजिबात तुटलेले नाही आहेत कुठूनही. कितीही वेळ ठेवलात तरीही ते असेच मऊ राहणार आहेत आणि खायला अगदी चविष्ट. कसे करायचे मेथीचे थेपले बनवायला अगदी सोपं. आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्यातूनच हे थेपले तयार होणार आहेत. तर चला पाहूया साहित्य आणि कृती. इथे मी एक वाटीभर मेथी धुवून चिरून घेतलेली आहे. तुम्ही थोडे जास्त बनवायचे असेल तर थोडी जास्त मेथी घेतली तिथे तरीही चालणार आहे. फक्त धुवून थोडी बारीक ओबडधोबड चिरून घ्यायची. त्यानंतर इथे मी सुके मसाले घेतलेले आहेत. इथे एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे मी, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, धना जिरा पावडर, हळद, मीठ आणि इथे मी तीळ घेतलेले आहेत. सगळे मसाले आपल्याला याच्यात घालून घ्यायचे मेथीमध्ये. या मसाल्यांमध्ये तुम्ही थोडं कमी जास्त केलं तरी चालणार आहे तुमच्या आवडीप्रमाणे. त्याचबरोबर इथे मी थोडीशी 1 ते 2 मिरच्या मी इथे ओबडधोबड हे कुटून घेतलेल्या आहेत, त्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडे अजून मिरची इथे घालू शकता. त्याचबरोबर 2 मोठे चमचे इथे मी तेल घालून घेतलं आहे. तेलसुद्धा तुम्ही थोडं कमी जास्त केलं तुमच्या आवडीप्रमाणे तरी चालणार आहे. त्यानंतर इथे एक छोटी वाटी दही घेतलेलं आहे मी. हे घट्ट असं दही आहे. दही घालून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सगळं साहित्य अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे सगळे मसाले, तेल, दही पूर्णपणे मेथीच्या भाजीला व्यवस्थित लागले गेले पाहिजे. त्याचनंतर सगळे मसाले आणि दही व्यवस्थित एकत्र झाले, मेथीला लागलेले आहेत. तर मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात तुम्ही जर तुमच्या आवडीप्रमाणे थोडं बेसनचं पीठ घातलं तरीही चालणार आहे, पण मी पूर्णपणे हे गव्हाचंच बनवलेलं आहे थेपले. हे मी कसल्याही प्रकारचं बेसन पीठ घातलेलं नाही. तर इथे आपल्याला अजिबात पाणी ॲड करायचं नाही आहे. आधी जेवढं आहे दही त्याच्यातच हे पीठ मिक्स करायचं आहे आणि पूर्णपणे मिक्स झाल्यावर थोडंसं मी इथे पाणी घालून घेतलं आहे. साधारण 2 ते 3 मोठे चमचे पाणी घातलं आहे. पीठ अगदी व्यवस्थित मळून झालं की पुन्हा एक छोटा चम्मच तेल इथे मी घातलं आहे आणि पुन्हा हे पीठ व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे तेल घातल्यावर अशा प्रकारे.
पूर्ण पीठ मळून झालेलं आहे. तर हे पीठ मळून झाल्यावर लगेच आपल्याला थेपले करायचे नाहीत. आता आपण दही घातलं आहे, थोडं 5 ते 7 मिनटं, 10 मिनटं, टाईम असला तर 10 मिनटं, टाईम नसला तर 5 मिनटं ठेवलं साईडला तरीही चालणार आहे, पण थोडा रेस्टिंग त्याला द्यायचं आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनटांनी, मी 10 मिनटांनी हे करायला घेतले थेपले. पीठ बघू शकता, अगदी मऊ नाही, अगदी घट्ट नाही, व्यवस्थित मीडियम आहे. इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे. थोडं पीठ लावून घ्यायचं आहे. जर तुमचं लाकडाचं पोळपाट असेल, नाही लावलं पीठ तरी चालणार आहे, त्याला काही चिपकणार नाही आहेत ते थेपले. अशा प्रकारे सगळ्या बाजूंनी व्यवस्थित सगळ्या साईडनी ते सेम झालं पाहिजे.
अगं, मला लाटता नाही येते.
इथून जाड तिथून पातळ असे नको आहेत आपल्याला. एक सर्व बाजूने सेम झाले की ते भाजायलासुद्धा इझी पडतात आपल्याला. त्याची जाडी तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जर थोडे जाड आवडत असतील तुम्ही थोडे जाडही ठेवू शकता, पण इथे मी पातळ केलेले आहेत, ते पातळ छान लागतात खायला. थेपले चहाबरोबर खावा, सॉसबरोबर खावा, चहासोबत उत्तम लागतात खायला. आता इथे बघू शकता मी जास्त जाड ठेवलेले नाही आहे.
गॅस गॅस
तवा मस्त गरम झालेला आहे आणि तव्यावर मी हे थेपले घालून घेतले.
गॅस गॅस बोलते तरी सगळं असा फिरून
एक साईड व्यवस्थित भाजून द्यायची आधी. थेपले आपल्याला जास्त भाजावे लागत नाही, कारण ते पातळ असतात, पटकन शिजून निघतात, पटकन भाजून निघतात खरं तर.
बंद करताय काम. ते परत माझ्या हाताजवळ आलं छोटा.
इथे मी परत दुसरा थेपला करायला घेतला आहे, तोपर्यंत तो भाजतोय पहिला. मस्त दोन्ही बाजूंनी आपल्याला भाजताना तेल लावून घ्यायचं आहे थेपल्यांना
डायरेक्ट तवा दाखव, पॉज करून.
आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत थेपले.
पॉज कर.
इथे दोन्ही बाजूंनी थेपला भाजून झालेला आहे. पूर्णपणे भाजून झाल्याशिवाय त्याला तेल लावायचं नाही आहे. पूर्ण भाजून निघाला तर मग आपण इथे दोन्ही बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे आपला थेपला. दहीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत किंवा कैरीचा चुंदा असतो आंबट गोड, किंवा नॉर्मल चहा आणि थेपला जरी खाल्लात तरी अतिशय छान लागणार आहे खायला, टेस्टी एकदम. नुसता खाल्लात तरीही चालणार आहे. सो नक्की ट्राय करा हा मेथीचा थेपला. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला तर अजिबातच विसरू नका. थेपला तयार केला कमेंट करायलासुद्धा विसरू नका. नक्की कमेंट करा आणि मला कळवा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.